आज आपण छान अशी वेगळ्या पद्धतीची आज बटाट्याची भाजी बनवणार आहोत. नेहमीच्या भाजीपेक्षा नक्कीच ही भाजी वेगळी आहे. याच्यामध्ये अशा दोन वस्तू टाकलेल्या आहेत की जिच्यामुळे भाजी अप्रतिम होते. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, म्हणजे तुम्हालाही कळेल नेमकं ह्या भाजीमध्ये काय टाकलेलं आहे की ज्याच्यामुळे ही भाजी खूप छान लागते. तर या ठिकाणी पाच बटाटे मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. शिजवून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्या बटाट्यांच्या वरची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर बटाटे आपण मीडियम आकारामध्ये कट करून घेणार आहोत. तर सर्व बटाट्यांची साल काढून सर्व बटाटे मीडियम आकाराचे कट करून घेतलेले आहेत. बटाटे कापून तयार आहेत. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये आवडीनुसार तेल टाकायचं आहे. मी या ठिकाणी तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की मग एक चमचा जिरं टाकायचं आणि जिरं तडतडल्यानंतर एक चमचा बडीशोप टाकायची. ही पहिली वस्तू आहे बडीशोप, जिच्यामुळे भाजीला अप्रतिम चव येते. टाकून बघा, तुम्हालाही आवडेल. नंतर चिमूटभर हिंग टाकलेला आहे. नंतर दोन मीडियम आकाराचे बारीक कट केलेले कांदे टाकायचे आहेत. हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आवडीनुसार. कढीपत्ता टाकायचा आहे दहा ते पंधरा पानं आणि छान कांदा परतवून घ्यायचा आहे नरम होईपर्यंत. तर छान असा कांदा परतवून घेऊया. नंतर या ठिकाणी आपल्याला आलं लसूणची पेस्ट देखील टाकायची आहे. तर दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक असं दोन्हीही खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतलेलं आहे आणि ताजी फ्रेश अशी आलं लसूणची पेस्ट आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. अर्धा कांदा नरम झाल्यानंतर टाकायची आहे आणि कांद्याबरोबर आता आलं लसूणची पेस्ट देखील आपण परतवून घेणार आहोत. आलं लसूणची पेस्ट परतवून घेतल्यानंतर कांदा थोडासा गोल्डन झालेला आहे, छान मऊ झालेला आहे. आता हळद टाकलेली आहे एक लहान चमचा. हळद देखील कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कापून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत फोडणीमध्ये. अगदी छान लागते ही भाजी, अशाच पद्धतीने तुम्ही बनवून बघा. बटाटे टाकल्यानंतर आता बटाटे आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. बटाटे मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला दुसरी वस्तू टाकायची आहे जिच्यामुळे भाजी छान होईल. तर या ठिकाणी आपण टाकणार आहोत कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीमुळे ह्या भाजीला वेगळीच चव येते आणि अप्रतिम अशी भाजी लागते. नेहमी नेहमी त्याच प्रकारची भाजी बनवण्यापेक्षा अशा थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवली तर खाण्या खाण्याला देखील मजा येते किंवा खाणाऱ्याला देखील मजा येते. तर एक मोठा चमचा कस्तुरी मेथी टाकायची आहे, हातावर चुरून टाकायची. जर भाजी जास्त असेल तर जास्त टाकायची आहे, तीन चमचे टाकायची. तर या ठिकाणी जवळजवळ एक मोठा चमचा कस्तुरी मेथी टाकलेली आहे, मिक्स करून घेऊया. कस्तुरी कस्तुरी मेथी मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ टाकून घेऊया चवीनुसार.
आता मीठ देखील भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकल्यानंतर आता पुन्हा आणखीन आपण ही मिनिटभर भाजी गॅसवर ठेवणार आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर म्हणजे कोथिंबीरीचा छान असा स्वाद भाजीला येईल. या ठिकाणी आपली मस्त चविष्ट अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.